नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर झांबरे रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज माझा आहे उपवास. तर उपवासानिमित्त मी आज शाबूचा प्रकार बनवलेला आहे. रात्री शाबू भिजू घातलेला. तर ही शाबूचे भजी म्हणा, पकोडे म्हणा, तर ही कशा पद्धतीने बनवलेत, आंबट, गोड, तिखट आणि कुरकुरीत पण आहेत. तर कसे बनवलेत चला आपण बघूया. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे माझा उपवास. उपवासाच्या निमित्तानं म्हटलं काहीतरी बनवावं. तर मी अर्धी वाटी शाबू रात्री भिजत ठेवलेला, तरी त्याचा एक वाटी झालेला आहे. 2 बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. ती बटाटे आता किसून घ्यायची. ती साल काढून अगोदर एका पाण्याने धुतली ती. तर आता अशा पद्धतीने दोन्ही बटाटे मी किसून घेते. तर ही बटाटे मी किसून घेतलेले आहे. बटाटे कच्चा आहे, शिजलेलं नाही. तर अगोदर एका पाण्याने मी धुतलेलं आहे. आता हे म्हणजे 2 वेळा बटाटे छान असं धुवून घेतलेलं आहे. तर ह्या बटाट्याच्या किसामध्येच आता हे आपल्याला शाबू टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी सगळा शाबू टाकून घेतलेला आहे. थोडीशी साखर टाकली मी अर्धा चमचा. ह्या चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. एक चमचाभर घट्ट दही टाकून घेते मी. थोडंसं शेंगाचं कूट आहे. एकच हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून. तर आता ह्याला हातानं छान असं मी मिक्स करून घेते. तर बघा आता छान असं मिक्स करून घेतले. शाबू जास्त मऊ झालेला नाही, त्याच्यामुळं सुटसुटीत हे असं आपल्याला वाटतंय. तर आपण बघूया आता तळून घेऊया कसं होतंय काय होतंय. आंबट गोड असं छान असा पदार्थ आपला तयार होतोय. मी थोडंसं थोडंसं ह्यात जसं आपण भजी सोडतो त्याच प्रकारे सोडून घेणार आहे. बघा छान असं दोन्ही साईडने मी तळून घेतलेलं आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अजिबात तेलकट पण झालेलं नाही, ह्यात तेल सुद्धा नाही राहिलेलं. तर बघा दोन्ही साईडनं छान असे मी शाबूचे पकोडे म्हणा, शाबूचे भजी, जे तुम्हाला योग्य नाव वाटतंय ते तुम्ही नाव देऊ शकता. मला वाटत होतं हे कसं होतंय पदार्थ, मी पहिल्यांदाच ट्राय केलेले आहे. तर बघा आंबट, गोड, तिखट आणि कुरकुरीत पण झालेला आहे हा पदार्थ. तुम्हीही बघा नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ शाबू पूर्ण सगळीकडनं तळला गेलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.